ट्रिप छोटी असो किंवा मोठी, त्याची एक्साइटमेंट आपल्याला खूप असते आणि आम्ही गेल्या काही दिवसापासून अशाच ट्रिपची प्लॅनिंग करत होतो आणि सकाळी 6 वाजता आमचं सगळं आवरून आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. रस्ते, डोंगर एन्जॉय करता करता नाश्त्याची वेळ झाली होती म्हणून मस्त असा नाश्ता केला. त्यानंतर पुन्हा प्रवासाला सुरुवात केली आणि आम्ही चाललेलो आहोत महाबळेश्वरला. तिथला सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे पाचगणी आणि खरंच आम्ही लास्ट टाइम पण आलो होतो, पण पाचगणीला आम्ही आलो नव्हतो. ह्यावेळेस येऊन खरंच खूप छान वाटलं. व्ह्यू खूप छान आहे. बरेच फोटो घेतले, व्हिडिओज घेतलेत आणि तुमच्यासोबत ही सगळी जर्नी मी शेअर करते. या पुढचा स्टॉप आपल्या सगळ्यांचा फेवरेट, जो कोणी महाबळेश्वरला येतो ना, मला असं वाटतं की इथे व्हिजिट केल्याशिवाय तर कोणी जातच नसेल, ते म्हणजे मॅप्रो गार्डन. कारण खूप असं वेगवेगळ्या व्हरायटीचं बऱ्याचशा गोष्टी आपण तिथे ट्राय करून घेऊ शकतो आणि मी तर खास याच्यासाठीच आली होती. विकत घ्यायचं की नाही हा फार दूरचा प्रश्न असतो, पण जे मिळतंय ना सगळ्या गोष्टी ट्राय केल्या पाहिजे. जसं तुम्ही व्हिडिओत बघताय ना, मी सगळं काही ट्राय केलेलं आहे, पण तेवढ्याने पोट तर भरणार नाही ना, म्हणून मस्त असा पोटोबा केला आणि उरलेला मॅप्रो गार्डनचा फेरफटका मारता मारता काही फोटोज आणि व्हिडिओज देखील घेतलेले आहेत, ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो ॲक्वेरियम बघण्यासाठी. पियाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला खूप आवडतात आणि महत्त्वाचे म्हणजे सगळ्याच मुलांना आवडत असतं. आम्हीही असे मासे बघितले जे आम्ही यापूर्वी कधीच बघितलेले नव्हते. तर इथे आले ना तर नक्की येऊन तुम्ही हे बघू शकतात. वेगवेगळ्या कलरचे आणि शेपचे मासे बघून जसं पियाला आश्चर्य वाटतंय ना, तसं आम्हालाही आश्चर्य वाटत होतं. आणि हो, त्यानंतर आम्ही गेलेलो होतो वॅक्स म्युझियममध्ये आणि खरंच सांगते मी, इथे आलात ना की इथेही एकदा तुम्ही व्हिजिट कराच, म्हणजे खूप छान वाटतं. काही प्रतिकृती तर अशा आहेत ना की अगदी रिअल वाटतात, जसं की सलमान खान. आणि हो, त्यानंतर आम्ही 9D movie बघितला होता, तुम्हीही न चुकता नक्की बघा. आणि मग सायंकाळी आम्ही गेलो होतो वेना लेकला. इथे बराच वेळ आम्ही मस्त निवांत घालवला आणि त्याच्यानंतर आम्ही एक रूम बुक केलेला होता. आता उद्या आम्ही काय करतोय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाय.